नमस्कार, मेजवानी मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत हातगाडीवरची खुसखुशीत आणि खमंग अशी kanda bhaji. त्यासाठी आपल्याला साहित्य लागणार आहे थोडीशी कोथिंबीर, दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, उभा चिरलेला कांदा मी ते तीन घेतलेले आहेत आणि धने कुटून घेतलेले आहेत आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. चला तर मग आता बघूया आपण kanda bhaji कशी बनवायची त्याची रेसिपी. एका वाटीमध्ये मी उभे चिरलेले पातळ असे कांदे घेतलेले आहेत. त्यानंतर मी त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकणार आहे. हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत. हिरव्या मिरच्या टाकून झाल्यावर आपण त्यामध्ये कुटून घेतलेले धने टाकणार आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. आणि त्यामध्ये आपण लगेचच डाळपीठ टाकणार आहे. दोन चमचे टाकायचं आहे, जास्त डाळपीठ टाकायचं नाही आहे. आता हे आपण सर्व मिक्स करून घेणार आहे. कांद्यामध्ये आपण आधीच मीठ घालून नाही ठेवायचं, काही काही लोक मीठ घालून ठेवतात, तसं करायचं नाही आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपण एकत्र सर्व. यामध्ये आपण मिक्स करून झाल्यावर पुन्हा एक चमचा डाळपीठ टाकलेला आहे. आता हे आपण हाताने एकदम मिक्स करायचं आहे, जेणेकरून ह्या कांद्याच्या ज्या बारीक स्लाइस आहे त्या मोकळ्या मोकळ्या झाल्या पाहिजे. जोरातच करायचं आहे ते मिक्स.
आपण हे असं एकत्र करताना मधून मधून थोडंसं पीठ टाकत राहायचं आहे आणि मिक्स करत राहायचं आहे. हे बघा, असं करून ठेवलेलं आहे. जास्त बेसन टाकायचं नाहीये, कमीच टाकायचं आहे, यासाठी कमीच बेसन लागतं. मिक्स करून झाल्यावर आपण त्यावर दहा मिनटं झाकण ठेवून द्यायचं आहे. दहा मिनटं आपले झालेले आहेत. आता आपण त्यावर थोडंसं डाळपीठ टाकणार आहे आणि त्यावर थोडंसं पाण्याचा शिंपडा मारायचा आहे. जास्त नाही, थोडासाच, जास्त पाणी टाकायचं नाही आहे, फक्त शिंपडा मारायचा आहे आणि मिक्स करायचं आहे. हे आपलं छान मिक्स झालेलं आहे. आता हे असंच्या असं धरायचं आणि तेलात सोडायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे.
एकदम गोळा बनवायचा नाही कांद्याचा, जसे येतील तसे कांदे टाकत राहायचे.
गॅसचा फ्लेम जास्त करायचा नाही आहे, मीडियम फ्लेमच ठेवायचा आहे आणि मीडियम फ्लेमवरच ही भजी तळायची आहे. छान अशी लालसर रंगावर तळून घ्यायची आहे ती मीडियम फ्लेमवर. हे बघा, मस्त लालसर रंगावर तळली जाते ती. उलटून घेऊ आपण ती. ही तयार आहे आपली kanda bhaji, खुसखुशीत आणि कुरकुरीत. हे बघा, वरून कुरकुरीत आणि आतमध्ये खुसखुशीत. तर नक्की करून बघा आणि खाऊन बघा आणि मेजवानी मराठीला जरूर जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका आणि कमेंट करायला पण विसरू नका. धन्यवाद.
Audio Jungle.